घालावं कोणाला नाही घालावं हे तरी तुम्हाला कळायला पाहिजे, कारण मालक तुम्ही आहेत. आता जरी इथं काही नुकसानी पण झाल्या त्या पण सरकारने दिल्या पाहिजेत त्यांना, कारण आणि ह्या कुटुंबाचं तर एवढं नुकसान झालं, एवढी हानी झाली, अरे बाप, ते सांगताना अंगावर काटे येते. त्याला त्याच्या अंगावरची वळं बघितली, भयंकर परिस्थिती केली. जर पोलिसच आता खून करायला लागले,
राहुल गांधी येऊन गेले, शरद पवार येऊन गेले, अजित पवार सोडलं तर दुसरं सत्ताधारी कुणी आलेलं नाही की ज्यांच्याकडून न्याय मिळेल असं.
एस टी लागली नसन, वाहन नसन लागलं त्यांना, गरीब माणसं आहेत ते, येताना यायचं गरिबाच्या घरी यायला त्यांना वेळ लागतो, कारण इथं परभणीपर्यंत एसट्या बंद आहेत ना, सात आठ दहा वर्ष झाले एसट्या लागत नाहीत मंत्र्याला इकडे यायला, कारण गरिबाची गरज नाही, गरिबाची फक्त मतदानापुरती गरज आहे यांना, मधल्या काळात नाही. पण यापेक्षाही मी आज जाहीरपणानं मुख्यमंत्र्यांना विनंतीपूर्वक सांगतो की ह्या कुटुंबावरती खूप आघात झाला आणि पोलिसांनी इतकी मारहाण केली की त्याचा जीव त्याच्यात गेला. आणि जर पोलीस जीव घेणार असले तर पोलिसांना तुम्ही सोडला नाही पाहिजे, सगळेचे सगळेमध्ये टाकले पाहिजे, याचा छडा लावला पाहिजे, त्यांच्या सगळ्या मागण्या यांनी मुख्यमंत्र्यांनी मान्य केल्या पाहिजे. तुम्हाला तपासात जर तुम्हाला वाटतंय त्याचा अटॅकनं मृत्यू झाला तर हे शक्य नाही, कारण ते सांगतात की रिपोर्ट हे मारहाणी झाला आहे. हे हे अवघड आहे मुख्यमंत्र्यांसाठी, मुख्यमंत्र्यांचे शब्द त्यांच्यासाठी घातक आहेत.
दादा, कुटुंबियांना भेटले तुम्ही, प्रदीर्घ चर्चा झाली त्यांची कुटुंबियांची, आई आणि भावांचं नेमकं काय आक्षेप होतं एकूणच सरकार आणि घटनेबद्दल?
बीडचं हे प्रकरण आपण बघितलं.
त्यांचं असं म्हणणं आहे की सरकार म्हणतंय अटॅकमध्ये आणि आमचं म्हणणं आहे की आमच्याकडे रिपोर्ट आहे की त्यांचा मारहाणी झाला, आणि ते वळं सांगतात ना, पण ते इतके वळं आहेत त्या अंगावर त्यांच्या, त्याच्यातलं एक लय भयानक सांगितलं त्यांनी की ज्यावेळेस ते पोरं पाणी आणि जेवण मागायचे त्या पोलीस स्टेशनला, त्यावेळेस पोलीस म्हणायचे कोणाकोणाला भूक लागली, आणि मग ज्याला भूक लागली म्हणून ते वर हात करून त्याला बाजूला घ्यायचे आणि मग त्याला मारायचे, आणि इतकं मारायचे, आणि मग ते आरडून ओरडून पोरांचं झाल्याच्या नंतर मग म्हणायचे भरलं का पोट तुझं आता. म्हणजे मुख्यमंत्री साहेब, ही घटना भयंकर आहे बरं, तुम्ही याच्यावर लक्ष घाला, ते कोण होते काय होते, कारण कुटुंब सांगताय म्हणजे ते जात म्हणून एखाद्या वेळेस नाही सांगत, तर त्यांच्या काळजाचा तुकडा गेला, त्यांचा आज लेकरू गेलं म्हणून सांगताय. जरा ही गोष्ट गांभीर्यानं घ्या, ह्या ज्या गोष्टी घडल्यात या गोष्टीबद्दल गांभीर्यानं घ्या.
तुम्ही म्हणले शेवटपर्यंत कुटुंबियांच्या सोबत असणार आहे.
मी तर गोरगरीब राज्यातल्या सगळ्यासोबतच आहे.
पाटील, बीडची घटना.
हा.